नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणाने आजपासून MUMBAI त प्रारंभ झाला. आजच्या पहिल्याच दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारने दोन्ही सभागृहात सादर केल्या. राज्यात गुन्हेगारी, बेरोजगारी असे अनेक प्रश्न असून सरकार केवळ घोषणाबाजी करत आहे, अशी टीका CONGRESS नेते नाना पटोले यांनी आज विधानभवनाच्या परिसरात वार्ताहरांशी बोलताना केली. राज्यपालांच्या आजच्या अभिभाषणात एकही नवा मुद्दा नव्हता, असं पटोले म्हणाले. केंद्रीय निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या पाच जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. आमशा पडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं त्यांच्या रिक्त जागांसाठी ही निवडणूक होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतरा मार्चपर्यंत मुदत आहे. अठरा मार्चला अर्जांची छाननी होईल, तर वीस मार्चपर्यंत अर्ज मागे घेता येतील. मतदान आणि मतमोजणी सत्तावीस मार्चला होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सात मार्च रोजी सर्व लाभार्थ्यांना दिला जाईल. मार्च महिन्याचा हप्ता अर्थ खात्यातून निधी मिळाल्यानंतर देऊ, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधानभवन परिसरात दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज एकशे बारा अंकांची घसरण झाली आणि तो त्र्याहत्तर हजार पंच्याऐंशी रुपयांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही पाच अंकांची किरकोळ घसरण नोंदवत बावीस हजार एकशे एकोणीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.